आपल्या मातृतीर्थ BULDHANA जिल्ह्यात येत असून या निमित्ताने त्या खामगाव शहरात करण्यात येत आहे. खामगाव शहरात आगमन व स्वागत सभा रविवार दिनांक 20 एप्रिल दुपारी 2.
तुला वंदिताना सुखी अंग अंग.
सर्वांनी जिजाऊ रथयात्रेत सहकुटुंब सहपरिवार जास्तीत जास्त संख्येने सहभागी.
सह्याद्रीची पावन झाली माती हो, रणी झळकल्या सळसळणाऱ्या पाती हो.
मराठा सेवा संघातर्फे या जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही रथयात्रा 18 मार्च रोजी वेरूळ येथून शहाजी महाराज जयंतीनिमित्त हिचा शुभारंभ झाला आणि ही रथयात्रा 45 दिवस Maharashtra च्या सर्व जिल्ह्यातून, सर्व महानगरातून मार्गक्रमण करत 1 मे Maharashtra दिनी पुणे येथील लाल महालामध्ये या रथयात्रेचा समारोप होणार आहे. या रथयात्रेच्या मार्फत या 45 दिवसांमध्ये जवळपास 6,500 किलोमीटरचा प्रवास आम्ही सर्वजण करणार आहोत. या रथयात्रेचा मुख्य हेतू जो आहे की गेल्या काही दिवसांमध्ये Maharashtra तील जाती जातीतील संघर्ष असेल, प्रबोधनाच्या माध्यमातून निर्माण झालेला ओलावा असेल, ते कुठेतरी कमी झालेलं आम्हाला आढळलं आहे. आणि म्हणून शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा जी आहे त्या विचारधारेमध्ये पुन्हा एकदा कुणबी मराठा सकट 18 पगड जाती ज्याला आपण बहुजन समाज म्हणतो हे एकत्र करण्याचं काम या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. त्यासोबतच बदलत्या काळामध्ये मग खाजगीकरण असेल, जागतिकीकरण असेल, या निमित्ताने एकंदर बहुजन समाजासमोर जी काही नवीन आव्हानं आलेली आहेत त्याच्याही समाजाला अवगत करणे हा हेतू या मागून आहे. मग युवकांची बेरोजगारी असेल, न होणारे लग्न असतील, महिलांच्या सुरक्षिततेचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि या अलीकडच्या काळामध्ये जो काही पैसा मराठा समाज, बहुजन समाज अतिरिक्त उधळतो आहे तोही कुठेतरी कमी करावा, असे काही मुद्दे घेऊन एकंदर 26 मुद्द्यांच्या मार्फत या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही समाजाचं प्रबोधन करत आहोत. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की या रथयात्रेचं संपूर्ण Maharashtra भर या उत्साहात स्वागत होत आहे. प्रत्येक जात घटक या रथयात्रा ही आपली आहे आणि आपल्यासाठी निघालेली आहे या भावनेने Maharashtra तला प्रत्येक समाज याचं स्वागत करत आहे. आणि मला वाटतं हेच या रथयात्रेच्या यशाचं मुख्य कारण आहे.
ठीक.